आम्ही मी महेंद्र गाडे, राष्ट्रीय कर्मचारी सेना सरचिटणीस. गेल्या वर्षभरापासून शासन निर्णयानुसार किमान वेतन मिळालं पाहिजे या नगर परिषदेतील सत ऐंशी ते नव्वद कामगारांना आम्ही लढा देत आहोत. परंतु सदरचा पत्रव्यवहार करून सुद्धा सदर मुख्याधिकारी आमच्या किमान वेतनाला कुठलीही भीक घालत नाही आहे. इतके दिवस असताना सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केव्हा सुद्धा नाही, ह्या आमच्या कुठल्याही गोष्टीला जुमान न जुमानता त्यांचा मनमानी कारभार करत आहे. त्यामुळे आम्ही <clears throat> वर्षभरापासून हा पत्रकार पत्र व्यवहार करत असल्यामुळं यांची आमची जबाबदारी व आमचे कामानिष्ठान आम्ही काम निष्ठानं काम करत आहोत. परंतु आता सगळं डोक्यावरून पाणी गेल्यामुळे आम्ही हे काम बंद करण्याचा स्वीकार केलेला आहे. परंतु आताही दोन दिवस झाले, परंतु नगर परिषदेकडून व मुख्याधिकाऱ्यांकडून कुठलाही प्रतिसाद आम्हाला मिळाला नाही आहे. नगर परिषद म्हणते की आम्ही कंत्राटदारांना देतो आणि कंत्राटदार म्हणते आम्हाला नगर परिषदेकडून मिळत नाही. यामध्ये फक्त कामगारांचा मारा होत आहे. एकोणीसशे सत्तर एकवीस चार नुसार कामगारांना किमान वेतन मिळते की नाही याची जबाबदारी हे मुख्याधिकारीची आहे. त्यांचा पगार बँकेत होणे, राष्ट्रीयकृत बँकेत होणे, ई पी एफ मिळणे, जी पी एफ मिळणे, त्यांचा भविष्य निर्वाह निधी व्यवस्थित भरणे किंवा यांच्या कुटुंबाचा मेडिक्लेम काढणे, या कुठल्याही कामगारावर अन्याय होणार नाही अशा बाबतीत आम्ही सगळं सतर्क आहोत. परंतु या नगर परिषदेकडून आम्हाला वर्षभरापासून कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही आहे. आम्ही पालकमंत्र्यांना, इथल्या लोकल प्रशासनाला सगळ्यांना पत्रव्यवहार करून चुकलेलो आहे, परंतु कुठल्याही प्रशासनाकडून आम्हाला योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही आहे. यानंतर आमचा आंदोलन दिशा आम्ही कठोर करू आणि लागलं तर आमरण उपोषणात सुद्धा बसण्याची सर्व कामगारांची तयारी आहे. राष्ट्रीय कर्मचारी सेनेचा, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचा. धन्यवाद.